अरे ऐक ना.
ऐक, जर पोरीनं तुला विचारलं,
सांग ना मी कशी दिसते.
हा, तू ना.
हा जेवढं फेकता येईल जेवढं फेकता येईल तेवढं फेकायचं, म्हणायचं.
असेल चंद्र सुंदरही, पण चंद्रालाही तोड तू. साखर असते गोड, पण साखरेपेक्षा गोड तू.
ती हसेल आणि म्हणेल,
हा, खरं सांग ना.
पण खरं नाही ना सांगायचं. जर तुम्ही खरं सांगितलं तर विषय संपला हो. ती परत विचारेल,
खरंच क्यूट दिसते मी.
तुम्हाला काय करायचंय?
चंद्रावरही असतो दाग, पण सखे तू बेदाग आहेस. मधासारखी गोड बोली तुझी, जणू स्वरांचा राग आहेस. आणि गुलाब मोगरा झेंडू चमेली, सांग मी तुला काय म्हणू. गुलाब मोगरा झेंडू चमेली, सांग मी तुला काय म्हणू. तुझी तुलना फुलांशी शक्य नाही, कारण तू स्वतः फुलांची बाग आहेस.
वाव, किती गोड, खरंच.
बघा, आज दोघांना माहिती ड्रामा चाललाय, पण मुलींना हेच भारी वाटतं राजा. अरे खरं कोणाला बोलायचंय? हो, जर तू म्हणशील भारी दिसते, मस्त दिसते, ठीक आहे, तर.
भाऊ, तू स्क्रोल कर. हा, कसं आहे?